नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, सध्या राज्यात शिक्षक पदभरती प्रक्रिया सुरू आहे आणि त्या अनुषंगाने ह्या प्रक्रियेत सहभागी प्रत्येक उमेदवाराला असं वाटतं की ह्या प्रक्रियेबद्दल आपल्याला उत्तम बातमी मिळावी, या प्रक्रिया सध्या कुठल्या टप्प्यावर आहे याबाबतची आपल्याला माहिती मिळावी अशी अपेक्षा असते. त्याचप्रमाणे जे काही सध्या काही अफवा पसरवल्या जात आहेत किंवा काही उमेदवार अशा नैराश्याच्या भावनेने ग्रासलेले आहेत, काही उमेदवारांच्या मनात शंका निर्माण झालेली आहे की ही भरती प्रक्रिया पारदर्शकपणे होते की नाही, तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून पवित्र पोर्टल प्रशासनाकडून देखील वेळोवेळी उमेदवारांना प्रत्येक टप्प्याची माहिती त्या पवित्र पोर्टल मार्फत दिली जाते की जेणेकरून उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण होऊ नये, भीतीचं वातावरण निर्माण होऊ नये, संशयाचं वातावरण निर्माण होऊ नये. आणि म्हणून त्या अनुषंगाने आज दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी पवित्र पोर्टलवर काही माहिती शासनाने प्रसिद्ध केलेली आहे. त्यातला पहिला मुद्दा आहे की पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येत असलेली शिक्षक भरती ही शासनाच्या प्रचलित तरतुदीनुसार करण्यात येत आहे. या पदभरतीसाठी पात्र उमेदवारांकडून दिनांक 14/2/2000 अखेर प्राधान्यक्रम लॉक करून घेण्यात आलेले आहेत. दुसरी सूचना आहे की उमेदवारांच्या अध्यापनाच्या विषयाचे गट, माध्यम, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मध्ये मिळालेले गुण, उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्यक्रम व त्या त्या व्यवस्थापनाकडे उपलब्ध असलेले आरक्षण, विषय इत्यादी बाबींची संगणकीय आज्ञावलीचे परीक्षण करण्याची कार्यवाही सुरू आहे. म्हणजेच काय, तर हे काही टेट परीक्षेमध्ये जे तुम्हाला गुण मिळालेले आहेत, तुमचं माध्यम कुठलं आहे, तुमचे विषय कुठले आहेत, तुम्ही प्राधान्यक्रम कसे दिलेले आहेत, या सगळ्या क्रायटेरिया विचार करून कम्प्युटरच्या प्रोग्राममध्ये तशी कमांड देऊन तुमची गुणवत्ता यादी तयार करायचं काम चालू आहे. ही प्रक्रिया थोडी किचकट असते, कारण प्रत्येक उमेदवाराच्या बाबतीत अनेक गोष्टींचा विचार करायचा असतो. तुमच्या रिझर्वेशन कॅटेगरीचा विचार करायचा असतो, तुमचा टेटमध्ये मिळालेले गुण किती आहेत त्याचा विचार करायचा असतो, तुमचे प्राधान्यक्रम काय आहेत, माध्यमिक प्राथमिक आहे, तुमचं माध्यम कोणतं आहे, अशा अनेक गोष्टींचा विचार करून तुमची निवड यादी तयार करायची आहे. त्यामुळे याला थोडा वेळ लागू शकतो आणि म्हणून अशी सूचना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पवित्र पोर्टल मार्फत करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की संगणकीय आज्ञावलीची परीक्षण कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर नियुक्तीसाठी शिफारस पात्र उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येईल. म्हणजे मगाशी जे काही मी सांगितलं ह्या सगळ्या क्रायटेरियाला अनुसरून जी काही अंतिम निवड यादी तयार होईल ती या प्रक्रियेनंतर पूर्ण पुढे प्रसिद्ध करण्यात येईल असंही आपल्याला सूचित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढची सूचना आहे की ही प्रक्रिया अत्यंत पारदर्शीपणे सुरू असून उमेदवारांनी शासनाच्या या पदभरती प्रक्रियेत कोणत्याही अफवांना बळी न पडता प्रशासनास सहकार्य करावे. तर मित्रांनो, ह्या पोर्टलवर नवीन नवीन माहिती अपडेट करण्याचं काम शासन का करतंय, कारण उमेदवारांमध्ये जे काही नैराश्याची भावना निर्माण झालेली आहे, अविश्वासाची भावना निर्माण झालेली आहे किंवा बाहेर काही अफवा पसरवल्या जात आहेत, या सगळ्यांना कुणी उमेदवार बळी पडू नये हा एक शासनाचा उद्देश असल्या कारणाने ही नवीन नवीन अपडेट शासन पवित्र पोर्टल मार्फत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे.
त्यामुळे ज्या अर्थी या प्रत्येक टप्प्याची माहिती दिली जाते त्या अर्थी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गैरव्यवहार होण्याची कुठलीही शाश्वती वाटत नाही किंवा कुठलेही चिन्ह दिसत नाही. त्यामुळे उमेदवारांनी ह्या प्रक्रियेवर पूर्णपणे विश्वास ठेवावा, भूलथापांना बळी पडू नये आणि आपला आत्मविश्वास कायम ठेवावा, असंच एकंदरीत ह्या पत्रकावरून दिसतंय. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया. भेटूया लवकरच नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार आणि आपले खूप खूप धन्यवाद.